तासगाव तालुक्यातील निमणी येथील पैलवान श्याम उर्फ अथर्व राजमाने श्याम हा तिसऱ्या पिढीतला काकांचा कार्यकर्ता. त्याची आणि काकांची पहिली भेट झाली 2007 साली. काकांना आमदारकीचा गुलाल लागला आणि त्या गुलालामध्ये आजोबांसोबत श्यामही न्हावून निघाला. त्या वेळेपासून आजपर्यंत काकांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून तो अभिमानाने मिरवतो. काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि सर्वांना सामील होण्याची हाक दिली. संजय काकांच्या हाकेसाठी घरातल्या एकुलत्या एक बैलांसह श्यामने स्वतःला बैलगाडीला अवताला जुंपलं आणि भर उन्हामध्ये ऑक्टोबर हिटची पर्वा न करता 5 किलोमीटर चालत तासगावच्या शेतकरी आंदोलनामध्ये सहभाग घेतला. त्याचा हा अनवाणी अवता सोबत चाललेला व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकांच्या काळजाला भिडला. आजच्या या कलियुगातील स्वार्थी दुनियेमध्ये पद, पैसा, सत्ता यामागे धावणाऱ्यांना श्यामने दाखवून दिलं की संजय काकांचा कार्यकर्ता काय असतो. या कार्यकर्त्यांचे निस्वार्थ प्रेम बघून काका कुटुंबीय भारावले नसे तरच नवलच. काकांचा आणि बाबांच्या मनामध्ये श्यामबद्दल अस्वस्थता निर्माण झाली. प्रभाकर बाबांनी क्षणाचाही विलंब न करता वसुबारसेच्या पूर्वसंध्येचा मुहूर्त साधत श्यामच्या दारात त्याच्यासाठी दुसरा बैल घेऊन स्वतः उभे राहिले. नेत्यांचं आपलं कार्यकर्त्यांवरचं हे प्रेम पाहून काय सांगावं. धन्य तो नेता आणि धन्य तो कार्यकर्ता. महाराष्ट्राला या दोघांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे.
माझं नाव पोपट आकाराम पाटील, राहणार निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. श्यामला जो काल काकांनी आणि बाबांनी शेतकऱ्याची व्यथा जाणून जे बैल दिला त्याबद्दल आमच्या निमणी ग्रामस्थांच्या आणि नेहरूच्या ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही काकांचं शेतीवर किंवा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर जे प्रेम आहे ते आमच्या पूर्ण त्या दोन्ही गावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे सगळं जाणून, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून जे त्या श्यामला मदत केली. परिस्थिती नसताना तो थोडासा कष्टाच्या जोरावर अगदी साधा माणूस अशा वागणुकीत असताना सुद्धा त्याला भरीव मदत आणि सगळा संच देऊन त्याला जे प्रेम दाखवलं शेतीवर किंवा शेती संबंधी जे त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्याबद्दल कळवळ असतं. आज शेतकरी पाक मुरगळून पडलेला आहे, त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून शेतकऱ्याला एक भरीव मदत करण्याची जी कुवत आहे ते संजय काका आणि प्रभाकर बाबा या दोघांनी जी मदत केली त्याबद्दल आम्ही निमणी ग्रामस्थ व नेहरूनगर ग्रामस्थ सर्वजण मिळून काकांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे. या कलियुगात आत्ताच्या परिस्थितीला कोण कोणाला शेजारी सुद्धा एकमेकाला मदत करण्याची कुवत किंवा पैसे देण्याची कुवत 50 रुपये सुद्धा देण्याची कोणाची नसताना सुद्धा त्यांनी 1 लाख रुपयाच्या आसपास श्यामला बैल घेऊन दिला आणि चांगल्या पद्धतीचा बैल घेऊन दिलाय, त्याबद्दल काकांचे आणि प्रभाकर बाबांचे आम्ही स्वागत करतो.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्हा तासगाव तालुक्यामधील निमणी ग्रामपंचायत मधील सरपंच रेखा रवींद्र पाटील मी बोलते. आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा, तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जूवर आपला दुसरा खांदा, दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये, संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्यांनी भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता, कशाची पर्वा न करता 7 किलोमीटर तो तासगावला गेला. 3 तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत 7 किलोमीटर तो आपल्या घरी आला. पण तो 7 किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो 7 किलोमीटर गेला. जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यानं चाबूक उगारलेलं नाही. आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे, परवाचा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल, घरामध्ये कपडे लत्ता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा, स्वतः येऊन ते सत्कार केले. आणि त्यामुळं मी ग्रामपंचायततर्फे काकांचं, प्रभाकर बाबांचं आणि सर्व आमच्या शेतकऱ्यांचं ग्रामपंचायतीतर्फे आभार व्यक्त करते आणि इथंच थांबते.
खरं तर आज हा व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे खरंच एखाद्या राजकीय नेत्याविषयी एखाद्या कार्यकर्त्याची निष्ठा म्हणजे काय ते आज या आंदोलनाच्या निमित्ताने दिसून आले. मित्रांनो, हा आहे तासगाव तालुक्यातील निमणी गावचा संजय काका पाटील यांचा निष्ठावंत शेतकरी कार्यकर्ता श्याम राजमाने. खरं तर या कार्यकर्त्याला आंदोलनात सहभागी व्हायचे तर होते, पण जोडीला झोपायला बैल नव्हता, म्हणून एका क्षणाचाही विलंब न करता त्याने स्वतःला बैलाबरोबर झोपून घेतले आणि 5 किलोमीटर बैलाबरोबर चालत जाऊन 2 ते 3 तास आंदोलनात उभा राहून आंदोलनात सहभागी झाला. खरंच संजय काकांसारख्या एखाद्या राजकीय नेत्याला असे निष्ठावंत कार्यकर्ते मिळणं हे काकांचं सौभाग्यच म्हणावं लागेल. खरं तर या निष्ठावंत शेतकरी कार्यकर्त्यांना आज सिद्ध करून दाखवले की फितुराच्या खांद्यावर बसून वाघाची शिकार करता येत नाही, त्यासाठी खांदाही निष्ठावंत लागतो आणि शिकारीही जातीवंत लागतो. काका, तुमच्या या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश मिळो अशी प्रार्थना.
कसं काय आलतास रे राजा तिकडे? हा,
आलतो म्हणजे इच्छा पूर्ण करायची म्हणून.
म्हणजे शेतकऱ्यासाठी आला होतास. आणि दुसरा बैल नाही का तुझ्याकडे?
माझ्याकडे दुसरा बैल नाही.
दुसरा बैल नाही, तू स्वतःच हे करतोस का? तू खांद्यावर घेतोस, अवताला सुद्धा जातोयस तिकडं स्वतः?
होय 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 हो चालेल. होय
अरे तुला त्रास होत नाही का रे इथं खांद्याला मांड्याला मालक?
नाही होत.
हा, थोडं आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. 5 किलोमीटर अनवाणी पायानं चालत तिथं आंदोलनापर्यंत आलास राजा, आम्हाला माहित सुद्धा नाही तू असं करून आलायस ते. स्वतः जो खांद्यावर घेऊन तिकडे बैलगाडी घेऊन येणं एवढं सोपं आहे का रे 5 किलोमीटर? तुला बैल आणलाय, बैल चांगला.
आवताची सगळी माहिती असलेला, अवताला पूर्वी झोपलेला अवताचाच बैल आणलाय राजा तुला. चांगलाय का बैल? आवडला का? हा, आवडला का? आता स्वतःच जू उचलणार का खांद्यावर? हा, स्वतः घ्यायच नाहीस खांद्यावर. इकडे तुला दिवाळीचा फराळ आणलाय, माझ्या मंडळीनं पाठवलंय तुम्हाला साडी आणि फराळ मंडळीनं पाठवलाय माझ्या.